नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आपण बघितलं आहे मगाशीच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे पुन्हा काही भागामध्ये जोर वाढलेला आहे. पण बंधूंनो, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलाय की आता हा जो अवकाळी आहे हा कधी कमी होणार आणि हा अवकाळी कमी होण्याची तारीख कोणती आहे, हे देखील आपण याच्या अगोदर डिक्लेअर देखील केले. पण तरीसुद्धा आज आपण व्हिडिओ 5-6 मिनिटाचा घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये सविस्तर देखील माहिती देणार आहोत. पण तत्पूर्वी आज संध्याकाळी सुद्धा जे आता मी लाईव्हमध्ये सांगितले तसं तुम्हाला, पण तरीही थोडक्यात सांगतो की संध्याकाळी सुद्धा देवघराच्या भागामध्ये मंठा तालुक्यामध्ये पुन्हा एकदा काही ठिकाणी जोर वाढण्याची शक्यता आहे. अचानक आभाळ येऊन ही घटना घडू शकते. तसेच रिसोड परिसरात सुद्धा काही ठिकाणी ही कंडिशन घडणार आहे, ज्यामध्ये उत्तरेकडील भाग विशेष करून राहील, औंढा नागनाथ परिसर, हिंगोली परिसर, तसेच किनवटचा दक्षिणेकडील भाग वगैरे ठिकाणी आणि परतूरच्या सुद्धा काही सेलो वगैरे साईडला मेघगर्जना सुद्धा होऊ शकते संध्याकाळच्या पिरियडला, आज 12 एप्रिलला सुद्धा. तर दिवसभर जे घडले ते काल देखील आपण सांगितलं आहे. पुन्हा आता एक थोड्या वेळाने आपण 10 मिनिटाचा लाईव्ह घेतला, त्याच्यामध्ये देखील संध्याकाळची पूर्ण गोष्ट सांगितली. आता आपण याच्यामध्ये वेळ घेणार नाहीये, पण सर्व शेतकरी बांधवांना आता हा पाऊस जो आहे उद्या 13 तारखेला कसा असणार आहे, परवा पण 14ला कसा असणार आहे, आणि नंतर तुम्ही सांगताय असं म्हणताय की तुम्ही सांगताय सर की पुढे पाऊस होणार आहे, निश्चितच तो पाऊस येणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये काही असेच जिल्हे आहेत जे मी तुम्हाला पहिले 26 मार्चला सांगितले की पावसाळ्यासारखा बरसणार, तशी कंडिशन पाहिली. आता सुद्धा तोच शब्द वापरतोय, पण तो दक्षिण महाराष्ट्रासाठी. ठीक आहे, दक्षिण महाराष्ट्रामध्ये जे काही कोल्हापूर, सांगली, सोलापूर भाग आहे त्यामध्ये आता सध्या त्यांना पाऊस कमी आहे, पण त्या भागामध्ये अक्षरशः वैतागून जातील एवढी कंडिशन आहे. तर थोडक्यामध्ये ते सांगण्याचा प्रयत्न करतो. तर 13 तारखेचा पाऊस कुठे असणार आहे ते देखील लक्षात घ्या. 13 तारखेची कंडिशन ही पावसाची अकोला, नागपूर परिसर आहे. थोडाफार कमी प्रमाणात जोर ओसरू शकतो, तो म्हणजे विदर्भ मराठवाड्यातील काही मोजक्या भागाचा, लातूर वगैरे परिसराचा. पण लातूरला उद्या सुद्धा पाऊस आहे, नांदेड वगैरे पट्ट्यात सुद्धा पाऊस आहे. जालन्यामध्ये मोजक्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोजक्या ठिकाणी, बीड जिल्हा, कोल्हापूर परिसरात मोजक्या ठिकाणी उद्या 13 तारखेचा पाऊस आहे. त्याची माहिती देखील लाईव्हमध्ये दिली आहे. ठीक आहे, तर उद्याचा पाऊस ह्या काही ठिकाणी जसे की सातारा, बारामती, पंढरपूर परिसर, म्हणजे साताऱ्याच्या पूर्वेकडे पंढरपूर वगैरे परिसरामध्ये ही घटना घडू शकते. असेच अकोला, अमरावती, वाशिमच्या काही भागात उद्याचा सुद्धा पाऊस आहे, यांना देखील काळजी घ्यायची आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये, कन्नड, सिल्लोड, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, मलकापूर परिसरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, तसेच गेवराई परिसरामध्ये, अंबड तालुक्यामध्ये सुद्धा काही मोजक्या ठिकाणी उद्याचा पाऊस आहे. जालना जिल्ह्यात सुद्धा मोजक्या ठिकाणी पाऊस आहे. बुलढाणा जिल्हा देखील 13 तारखेच्या रडारवरती आहेच. सोलापूरचा पश्चिम भाग नेहमीप्रमाणे जो सांगोला वगैरे परिसराकडे पाऊस पडतोय, मंगळवेढा परिसराकडे जो पाऊस पडतोय, याच भागाची कंडिशन असणार आहे. मित्रांनो, एवढी जरी माहिती सांगत गेलो तरी उशीर होईल, त्यामुळे प्रत्येक तारखा ह्या थोडक्यात थोडक्यात घेतो. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण पुन्हा याच्यावरती सविस्तर बोलूया. 13 तारीख थोडीशी सविस्तर सांगितले.
14 तारखेचं चित्र असं आहे की राज्यातलं वातावरण हळूहळू कमी होईल. विदर्भातलं वातावरण 14 तारखेला मोकळं होतंय. स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता फक्त पुणे वगैरे भागात आहे. 14 तारखेचा पाऊस सांगायचा झालं मध्यरात्री वगैरे कुठे येऊ शकतो का, तर फक्त ढगाळ वातावरण इंदूर वगैरे परिसरात राहील, अहमदनगर परिसरात राहील, लातूरच्या काही मोजक्या भागात शितोडे पडतील, एवढी काही मोठी कंडिशन ही 14 तारखेला नाही आहे. मग आता 15 तारखेला देखील मोकळं राहील का हे देखील जाणून घ्या. नाशिक पट्ट्यामध्ये दक्षिण साईडला 15 तारखेला शितोडे होऊ शकतात. मी पहिल्या वेळेस सांगितले की 15-16 तारखेनंतर या भागातलं पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण हे बदलणार आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 16 तारखेपासून या पावसाचा चित्रपट हा काही भागामध्ये सुरू होईल. तो भाग आहे कोकण किनारपट्टी, तसेच नाशिकचा काही मोजका भाग, तो भागाची माहिती उद्याच्या लाईव्हमध्ये देण्यात येईल. छत्रपती संभाजीनगरचा पुन्हा पश्चिमेकडील भाग त्यामध्ये घेतला जातोय आणि नाशिकचा जो काही अलीकडे दक्षिण साईडचे जे तालुके आहेत एक दोन, त्या देखील भागामध्ये त्या काही आम्हाला कंडिशन बदलणार आहे. पुणे वगैरे परिसरात सुद्धा त्या भागात पाऊस आहे. तसेच कोल्हापूर सोलापूर परिसरामध्ये देखील, पंढरपूर परिसरात देखील 16 तारखेला संध्याकाळी पावसाला सुरुवात होईल मोजक्या ठिकाणी. खरा चित्रपट सुरू होतो पावसाचा 17 तारखेला. 17 तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण साईडला गंगाखेड वैजापूर परिसरामध्ये, अहमदनगर परिसराकडे श्रीरामपूर वगैरे भागामध्ये, तसेच सांगली सोलापूर भागामध्ये सुद्धा, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि जालना जिल्ह्यात सुद्धा 17 तारखेला मोजक्या ठिकाणी पाऊस पडेल अशी कंडिशन आहे. याचा जोर कसा असणार आहे, गारपीट आहे का, हे मात्र उद्याच्या लाईव्हमध्येच आपण ते सांगणार आहोत. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्याच तारखेला गारपिटी शक्यता मोजक्या ठिकाणी असेल दक्षिण भागामध्ये. सांगली जिल्ह्यात देखील त्याच तारखेला पावसाचा जोर वाढणार आहे. सातारा अहमदनगर परिसरातही 17 तारीख आहे, तारखा लक्षात ठेवत चला. तर 18 तारखेचे चित्र कसं असणार आहे ते देखील जाणून घ्या. दक्षिण महाराष्ट्रामधल्या सर्व जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचा मोजका भाग, पुणे परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी, कोकण किनारपट्टी, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पंढरपूर, मोहोळ वगैरे जो काही मंगळवेढा परिसर असेल याही भागामध्ये मोजके का होईना भाग तो घेणार आहे. पण जो कोल्हापूरचा काही विशिष्ट भाग आहे ते देखील तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या भागात देखील त्याच टायमाला मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. यामध्ये सोलापूरचा पंढरपूर एरियापर्यंत देखील हा पाऊस आहे. तसेच सांगलीच्या उत्तरेकडील पश्चिमेकडील जो भाग आहे, सॉरी पूर्वेकडील जो भाग आहे, सांगोला वगैरे परिसर, जत वगैरे परिसर, इकडे देखील पावसाची शक्यता आहे. तसेच या काळामध्ये मराठवाड्यामध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस येईल. पावसाचा जोर मराठवाड्यातल्या या कालखंडामध्ये कमी राहील, कारण की याच्यातला जोर थोडासा दक्षिण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. 19 तारखेचं चित्र जे आहे ते कोल्हापूर ते सांगली भागामध्ये किचकट कंडिशन आहे, वाईट कंडिशन होण्याची शक्यता दाट आहे. याची देखील प्रचिती, याचं देखील उत्तर तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये देखील मिळणार आहे. 9011093236 नंबर हा तुमच्या ग्रुपमध्ये सेव्ह करून ठेवा. सगळ्यांनी सेव्ह करू नका, फक्त ज्या भागामध्ये द्राक्ष पिकत आहेत या शेतकऱ्यांनी करायचं आहे. तसेच 19 तारखेचा पाऊस जो आहे तो छत्रपती संभाजीनगर, धुळे परिसर, नंदुरबार परिसर, जळगाव परिसर, बुलढाणा परिसरात मोजक्या ठिकाणी वाऱ्याची तीव्रता जास्त असल्यामुळे हा पाऊस इकडे टिकण्याची शक्यता कमी आहे. पण कोल्हापूर, सांगली परिसरामध्ये, सोलापूर परिसरामध्ये, लातूर परिसरामध्ये, दक्षिण भागामध्ये विशेष करून हा पाऊस राहण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, याच काळामध्ये नांदेड पट्ट्यामध्ये देखील हा पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. चंद्रपूर, गोंदिया परिसरामध्ये देखील याच काळामध्ये पाऊस पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. पण 19 तारखेपर्यंत पाऊस जो आहे तो स्थिर पद्धतीमध्ये नाही आहे. जे जिल्हे सांगितलेत वाढण्याची शक्यता त्या जिल्ह्यामध्ये आहे. हे जे जिल्हे सांगतो मी तुरळक ठिकाणी ते स्थिर नाही आहे. पण 21 तारखेच्या नंतर पुन्हा एकदा अशीच कंडिशन घडते की काय हे देखील आपण उद्याच्या लाईव्हमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.